माझी मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजासी जिंके. अशी अवीट गोडी असणारी महाराष्ट्राची राज्यभाषा म्हणजे मराठी. अशा या मराठी भाषेचं सौंदर्य फुलवायचं असेल तर कोणकोणत्या गोष्टी करायला हव्यात हे आपण पाहूया काही व्हिडिओंच्या माध्यमातून. चला तर मग मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे मराठी भाषेचे सौंदर्य भाग एक. बालमित्रांनो, या भाषेचे सौंदर्य वाढवायचे असेल तर वेगवेगळ्या प्रकारच्या म्हणी, वाक्प्रचार, सुभाषितं, अलंकार तसेच तुम्हाला माहीत झालेल्या नवनवीन शब्दांचा वाक्यामध्ये योग्य प्रकारे वापर करणं अतिशय आवश्यक असतं. या व्हिडिओमध्ये आपण शब्द एक पण त्याचे अर्थ अनेक यांचा अभ्यास करणार आहोत. त्यातील काही महत्त्वाच्या गोष्टी. जेव्हा भाषेमध्ये आपल्याला एखादा नवीन शब्द माहीत होतो तेव्हा त्या शब्दाचा अर्थ नीट समजावून घेणं, नंतर हा शब्द वापरून अर्थपूर्ण वाक्य तयार करता येणं आणि दैनंदिन व्यवहारामध्ये भाषण, संभाषण आणि लेखनामध्ये त्याचा कौशल्याने वापर करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. हे सर्व समजून घेण्यासाठी आपण इथे काही शब्दांचा अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, हे जे शब्द तुमच्यासमोर दिसत आहेत ना, या सर्व शब्दांचा अभ्यास आत्ता आपण इथे करणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूयात. शब्द एक अर्थ अनेक मधील पहिला शब्द पाट. पाट या शब्दाचे दोन वेगळे अर्थ आहेत. एक म्हणजे बसण्याचा पाट आणि दुसरा म्हणजे पाण्याचा पाट. बसण्याचा पाट तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. पाण्याचा पाट म्हणजे शेतामध्ये विहिरीतून पाणी शेतापर्यंत पोहोचवण्यासाठी जो खड्डा केला जातो त्याला पाट असं म्हणतात. पाट या शब्दाचे दोन वेगळे अर्थ असणारी वाक्ये आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ताईने मला पाटावर बसवून औक्षण केले आणि दुसऱ्या अर्थाचं वाक्य आहे विहिरीतील पाणी पाटाने शेतात जाते. यानंतर माठ या शब्दाचे आपण वेगवेगळे अर्थ जाणून घेऊयात. माठ म्हणजे पाणी साठवण्याचे मातीचे भांडे. तसेच माठ नावाची एक प्रकारची भाजीसुद्धा आहे. माठ या शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ असणाऱ्या वाक्यांसंबंधी आपण माहिती घेऊयात. मातीचे पाणी साठवण्याचे भांडे या अर्थाने एक वाक्य, आम्ही उन्हाळ्यात रोज माठातले पाणी पितो. आणि भाजी या अर्थाने दुसरं वाक्य, आईने माठाची चवदार भाजी केली. आता आपण आपल्या शब्दसंग्रहातील तिसरा शब्द वाट या शब्दाचे वेगवेगळे अर्थ पाहणार आहोत. वाट या शब्दाचे काही समान अर्थ आहेत, मार्ग, रस्ता. तर दुसऱ्या अर्थाने वाट लावणे म्हणजे नासधूस होणे किंवा नासधूस करणे.
वाट या शब्दाचा पहिला अर्थ मार्ग, रस्ता किंवा पथ या अर्थाने मी वाटेवरून चालत गेलो. आणि दुसरं वाक्य नासधूस करणे या अर्थाने सोहमने फुलदाणीची वाट लावली. यानंतर आपल्या शब्दसंग्रहामधील चौथा शब्द काठ याचा आपण अभ्यास करूयात. काठ या शब्दाचा पहिला अर्थ आहे किनारा, तट किंवा तीर आणि दुसऱ्या अर्थाने साडीचा काठ किंवा साडीची किनार. काठ म्हणजे किनारा या अर्थाने नदीच्या काठी खूप झाडे आहेत. आणि काठ म्हणजे साडीची किनार या अर्थाने हिरव्या साडीला भरजरी काठ आहेत. आता आपण हार या शब्दाच्या वेगवेगळ्या अर्थांविषयी जाणून घेणार आहोत. हार या शब्दाचा एक अर्थ फुलांचा, मण्यांचा किंवा मोत्यांचा हार आणि दुसरा अर्थ आहे पराभव. यांची वाक्ये पुढीलप्रमाणे. बाबांनी गणपतीच्या प्रतिमेला हार घातला. आणि पराभव या अर्थाने राजेशची खेळात हार झाल्याने तो खूप नाराज झाला. पुढील शब्द आहे गोळा. गोळा म्हणजे बर्फाचा गोळा आणि गोळा या शब्दाचा दुसरा अर्थ आहे गोळा करणे म्हणजे एकत्र करणे. बर्फाचा गोळा या अर्थाने एक वाक्य. मी आईजवळ गोळा खायचा हट्ट धरला. गोळा करणे म्हणजे एकत्र करणे या अर्थाने दुसरं वाक्य. स्वच्छता कर्मचाऱ्यांनी रस्त्यावरील सर्व कचरा गोळा केला. आता आपण गार या शब्दाचे अर्थ आणि त्याची वाक्ये समजावून घेऊयात. गार या शब्दाचा एक अर्थ थंड असा असून पावसाळ्यात आकाशातून पडणारा बर्फाचा गोळा म्हणजे गार होय. गार म्हणजे थंड या अर्थाने आईस्क्रीम खूपच गार असते. आणि गार म्हणजे बर्फाचे गोळे या अर्थाने पावसात मी खूप गारा वेचल्या. बालमित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होत आहे याचे भान मला नक्कीच आहे. आपल्या शब्दसंग्रहातील उरलेल्या सर्व शब्दांचे वेगवेगळे अर्थ व त्यांची वाक्येही मी इथे दिलेली आहेत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे जे काही नवीन शब्द तुमच्यासमोर येतील त्या शब्दांचा अर्थ नीट समजावून घेणे अतिशय आवश्यक आहे. जेव्हा या शब्दांचा तुम्हाला अर्थ समजेल तेव्हाच तुम्ही दैनंदिन व्यवहारामध्ये त्यांचा छान प्रकारे उपयोग करू शकाल. असेच तुम्ही मराठी भाषेला वैविध्यपूर्ण शब्दांनी नटवा, सजवा आणि तिचे सौंदर्य खुलवा. धन्यवाद.